जीवनाशी अक्षरशः जीवाशी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करत आहे यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ.
दाखवले आणि आंब्याच्या या साईडला आलो आम्ही, पिचिंगच्या या साईडला आलो आणि आम्हाला दोन आंबे पिकलेले दिसलेले आहेत, ते आपण घेऊया, बघूया चांगले आहेत ते खराब आहेत. आपण इथे एक आंबा रायवलचा आंबा वाटतो मित्रांनो, रायवलचा मस्त पिकलेला आहे. हा बघ, त्याच्या साईडला अजून एक आंबा आहे. तीन आंबे इथेच भेटलेत आपल्याला, अजून आहेत का बघूया एक दोन साईड, कारण पावसामुळे ते पडलेत आंबे. हा बघा छोटा पण आहे आंबा, छोटा आपल्याला नको आहे. हा बघ बघा चौथा आंबा, तीन आणि चार, चार आंबे भेटले. चला साईडला बघूया आहेत का, नाही तर मित्रांनो चार भेटले. चला जाऊया आता आपण फणसाच्या झाडाजवळ. कुठं आहे मित्रांनो आंबा, रायवलचा आंबा आहे पिकलेला, एक नंबर लागतो. तर कॅमेरामॅन पण खातोय, तो बोलतोय पण मला बोलतोय व्हिडिओ मध्ये घेऊ नको. बघा चला जाऊया आपण आता पहिले फणसाच्या झाडाजवळ पोहोचूया आपण, नाही तर आपल्याला आंबा खाण्याच्या नादात आपले फणस राहून जातील. चला मित्रांनो पाऊस पण आला, ती कधी येईल? चला
ती गेली सोडून.
कोणाला सोडून गेले ना असे पटके पडतील सोडून गेले तर, ब्रेकअप विकअप केला तर. तर मित्रांनो आता आपण आलोय जवळ झाडाच्या, एकच मिनिटावर झाड आहे, तर आपण जाऊया बघूया किती फणस आहेत. बाबू चढशील झाडावर? मग हा शंभर टक्के बोलते चढी.
बाबू थोडा लाजतोय.
बाबू लाजू नको, बिंदास बोल. आपलाच मोबाईल आणि आपलीच व्हिडिओ आणि आपलाच ब्लॉग आणि आपलीच युट्यूब व्हिडिओ
आपलीच फॅमिली आहे.
आपलीच फॅमिली आहे. काय आहे त्या कमेंट मध्ये सांगतील.
चला जाऊया आता. झाड आपल्या समोरच आहे आणि झाड समोरच आहे, पण झाडावरचे फणस गायब दिसतात आपल्याला. ते बघूया आहे का एका दुसरा दिसतंय का एका फणस? कुठं आहे?
एक आहे छोटा.
हा एक फणस आहे मित्रांनो, एकच ठेवलाय मित्रांनो. मित्रांनो तीस फणस होते, तीस फणसातून फक्त एकच फणस ठेवलाय मित्रांनो. दीड महिना आपण काय आलो नाही बघायला, पण आज आलो आणि आपल्याला एकच फणस दिसला. तो आपण काढू आता शंभर टक्के, कारण तो फणस काढला नाही तर आपल्याला तो पण भेटणार नाही. तर आता मी चढतो आणि काढतो फणस.
त्याचा नको काढू. नाही नको चढू आती.
चढ चढ
तिकडे हे नाही
आहे जाशील जाशील बापाची गाण झाली
शोध.
ना जाणार.
<laughs> गोविंदा आला रे आला. बघा एक फणसाच्या माग मेहनत त्याची.
मित्रांनो पूर्ण ओला झाड आहे. झाडावरनं स्टार्टिंगला कसं तरी चढलोय वरती. आता बघू द्या वरपर्यंत पोहोचतोय की नाही, कारण आता भीती वाटायला लागली. ओला झाड आहे, पडलो तर आपल्याला व्हिडिओ महागात पडेल.
सुरी दे त्याला. सुरी सुरी
पूर्ण ओला झाड आहे
कॅच घेशील ना बाबू? बाबू कॅच घेईल.
त्यात घ्यायलाच लागतं. छत्रीच घेऊ तुम्ही. एक छत्री फ्री मध्ये आपल्याला.
बाबूची.
तू कॅच पकडायला काम का?
मित्रांनो खूप भीती वाटते खूप. आता उतरताना माझी फाटणार आहे, पूर्ण टी शर्ट मागवायला लागेल. मित्रांनो भरपूर भीती वाटते बघा, हरारी भरले अक्षरशः पायामध्ये.
तो सध्या गोविंदा खेळतोय आणि त्याच्या हाताला आता हंडी लागलेली आहे. बघा.
फायनली पोहोचलोय फणसापर्यंत. तर बघूया हा बघा मित्रांनो फणस.
ऐका उचललाय.
हे काढू कसं आहे सांग.
हा गोल गोल फिराव. उचललाय काय? हा
मित्रांनो फणस.
आवडा फणस. बापाची.
दाखवलं का? अरे खपवला तू.
या येड्याला काय माहिती आणि वरना फणस फेकला. हे बघा काय झालं, फुटला असेल तो. दाखव रे.
हाय फुटलाय ना, हाय पण मार लागला.
तू बोल काय बोल.
काय मला नाही वाटत आता तो खराबच होणार. कुठे मार लागला त्याचा दाखव, मार दाखव कुठे लागला.
मी
एकदा बोलू नको.
हे बघा इथं मार लागला. चीक बघा त्याचं किती. आता फाटलेले आहे उतरते ना,
पूर्ण फाटले. कसा उतरू काय काहीच नाही
तुला काय करू नाही शकत. आता त्याला रशी आणायला लागेल खालती खेचायला.
मला भीती वाटत
ये येतो दे.
नाही ना.
त्याला दे, त्याला तू हात टाकला ना त्याला काम.
हा.
नाही.
अरे ये शर्ट रिपू दे, शर्ट रिपू दे, ये.
हा? ते
थोड्यासाठी
फाटले पूर्ण.
अरे उलटा फिर मग लागू दे शर्टाला डाग, ये टाका उलटा.
अरे
अरे फणस दाखव.
एक फणस दिली मी स्वतःची बाजी.
या.
मग फणस फणसची पण उदास झालं.
स्वतःचा जीव बाजी ना.
व हाड एक मोडल त्याचा.
अरे त्याला जर त्याला आती तिकडं ना तिकडं
फणसाची शेंडी धर. आला आला घे आला.
आतीच तू मला सांग, फणस खाली फेकलास का?
मित्रांनो मला का माहिती नव्हता, फर्स्ट टाइम चढलो फणसाच्या झाडावर, तो पण तुमच्यासाठी व्हिडिओसाठी खास चढलोय झाडावर आणि पूर्ण फाटली माझी जीवनाशी, अक्षरशः जीवाशी खेळलो मित्रांनो.
फर्स्ट टाइम चढला.
आणि आता उतरतो बघ, पाच मिनिटं दहा मिनिटं लागली उतरायला.
अरे ये मच्छर जाते आमची.
बघा इथं नागाचे वारुल आहे.
मच्छर चावते, माझे पण चावते.
दिसले
मित्रांनो परत खाली कसं येऊ आता प्रश्न पडला इथून.
दिसले.
टाकोडी.
तुम्ही उडीत टाका.
आला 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 खालती आला.
हा
इतना जरा मुश्किल आहे याला.
मित्रांनो एवढ्यापर्यंत आलोय, इथून जागा नाही, उडी मारायची ट्राय करीन.
हॉस्पिटलला गेलो तर बघायला या.
<laughs> माकड माकड.
आया
आयरनी छोटी हार लागला त्याला.
चप्पल घालून बघायला पाहिजे. दाखवा पहिले माझ्या फणस दाखवा. फायनली मित्रांनो फणस एकच भेटला आपल्याला. मित्रांनो आम्ही दीड महिन्यापूर्वी मोजून गेलतो इथून फणस, जवळजवळ तीस होतेच, समजा एक वर खाली झाला असेल, समजा एकोणतीस होते, एकोणतीस होतेच. पण आता आम्ही दीड महिन्यानंतर आलो आणि पूर्ण झाड खाली केलंय कोणतरी, तर आपल्याला एकच फणस भेटला. तर बास झाला. आता आपण याला जवळजवळ भरपूर दिवस जातील पिकायला. एक होता तो आपण काढलाय, आता एवढे लांब आलोय बोलल्यावर एक काढायलाच पाहिजे. आणि कसा तरी मी झाडावर चढलो मित्रांनो. आता हा फणस घेऊन जाऊया आपण घरी. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिशिंगची व्हिडिओ दाखवली नाही, पण मित्रांनो आता आपण सर्व व्हिडिओ टाकायला सुरुवात करू. त्यामुळे चला बाय बाय, टेक केअर.